कुरैशी समाजाने नांदगाव खंडेश्वर शहर आणि तहसीलमध्ये जनावरांच्या खरेदी-विक्रीवर बंदी घातली आहे. समाजाच्या बैठकीत ऐतिहासिक निर्णय. गोहत्या बंदी कायद्यात सुधारणा करण्याची आज 18 जुलै शुक्रवार रोजी दुपारी 2:30 वाजता मागणी. व्यावसायिकांच्या सुरक्षेबाबत चिंता व्यक्त. हा निर्णय 21 जुलैपासून लागू केला जाईल. कुरैशी समाजाने आता सामाजिक पातळीवर प्राण्यांच्या खरेदी-विक्रीवर पूर्णपणे बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे. नांदगाव खंडेश्वर कुरेशीपुरा येथील समुदाय बांधवांनी आयोजित केलेल्या बैठकीत घेतलेला हा निर्णय 21 जुलैपासून लागू होईल. त्यांनी घेतलेल्या या निर्णयाची माहिती देताना कुरैशी समाजाच्या सदस्यांनी सांगितले की, गोहत्या प्रतिबंधक कायद्यामुळे गायी व्यतिरिक्त इतर प्राण्यांची वाहतूक करताना गो तस्करीच्या संशयावरून कुरैशी समाजाच्या व्यापाऱ्यांवर होणाऱ्या हल्ल्यांच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. यामुळे कुरैशी समाज बांधवांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. त्यामुळे जोपर्यंत सरकार गोहत्या प्रतिबंधक कायद्यात सुधारणा करत नाही आणि कुरैशी समुदायाची सुरक्षितता सुनिश्चित करत नाही, तोपर्यंत कुरैशी समुदायाकडून जनावरांची खरेदी विक्री करण्याचा व्यवसाय पूर्णपणे बंद राहील. या बैठकीत नांदगाव खंडेश्वर शहर आणि तहसीलमधील कुरैशी समुदायाचे प्रमुख अधिकारी, धार्मिक नेते आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी शेख हाजी मुमताज कुरैशी होते. त्यांनी सांगितले की हा निर्णय केवळ व्यावसायिक नाही, तर धार्मिक आणि सामाजिक जबाबदारीचे प्रतीक आहे. सरकार गोहत्या प्रतिबंधक कायद्यावर संशोधन करून समाजात एक निष्पक्ष आणि सुरक्षित वातावरण निर्माण करत नाही, तोपर्यंत हा निर्णय लागू राहील. या निर्णयामागील त्यांचा उद्देश धार्मिक असल्याचेही त्यांनी सांगितले.
आज बरोज जुमा बतारीख 18 नांदगांव तालुके में पूरे कुरैश बरादरी की मीटिंग हुई. यहाँ पर 21 तारीख से अपने कारोबार में, यानी कि जानवरों की खरीदी बिक्री, बैल, गाय, गोरा, भैंस, सब पे खरीदी पर रोक लगा दी गई है और यहाँ पर सभी इस निर्णय से हामी भर रहे हैं. तो सब मेरे साथ कहिए, लब्बैक.